या भरतीसाठी अर्ज जो आहे तो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे व या स व या भरतीची शेवटची तारीख तुम्हाला जाणून घेण्याच्या अगोदर आत्ताच व्हिडिओला लाईक करून घ्या. महाराष्ट्र वीज निर्मिती विभागामध्ये आठशे रिक्त पदे भरण्यासाठी भरती सुरू आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तुम्हाला व्हिडिओच्या पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा व या संधीचा लाभ घ्या. तर माझं नाव आहे सम्यक बरेन, तुम्ही बघत आहात Darroj Naukri. तर या भरतीची जाहिरात, रिक्त पदांची माहिती व वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रता व इतर सर्व महत्त्वाची माहिती व्हिडिओच्या मध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर या भरतीचं नाव असणार आहे Maharashtra state power generation limited दोन हजार चोवीस. यापुढेही जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल आहे ते सबस्क्राईब करून घ्या. तर या पदासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ती दहावी पास असणार आहे व त्याचबरोबर दहावी पास असून I T I असणे आवश्यक आहे. जर तुमचा जर I T I झालेला नसेल तर तुम्ही या भरतीसाठी पात्र नसणार आहात, त्यामुळे I T I झालेला असणे हे आवश्यक असणार आहे. व या भरतीमध्ये भरलं जाणारं पद हे तंत्रज्ञान या नावाचे असणार आहे, तर यासाठी I T I हा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे I T I झालेला असणे आवश्यक आहे. व राहिला प्रश्न हा पगाराचा, तर यासाठी मासिक वेतन हे मिळणार आहे तुम्हाला चौतीस हजार पाचशे पंचावन्न एवढे मिळणार आहे. या भरतीसाठी अर्ज जो आहे तो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे व या स व या भरतीची शेवटची तारीख तुम्हाला जाणून घेण्याच्या अगोदर आत्ताच व्हिडिओला लाईक करून घ्या. तर या भरतीची शेवटची तारीख जी आहे ती असणार आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, त्यामुळे लवकरात लवकर जाऊन अर्ज करून घ्या. व व्हिडिओमधील माहिती आवडली असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.